काळे साहेब नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
काल काही शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये येऊन त्यांचे काही मुद्दे मांडले. त्यांनी मांडलेले मुद्दे कितपत योग्य आणि मांडलेले मुद्दे जर योग्य असतील तर ते मार्गी कधी लागणार?
आता ते कुठे निवेदन हो? मला कळलं की प्रीतम शेट्टी सांगितलं, आमच्या प्रियंकाताईंनी सांगितलं आणि इकडे मला तर फोन नाही आला. तुम्ही फक्त मला म्हणाला होता मागं. मुख्य इश्यू त्यांनी असा केला की शेतकऱ्यांचा इन्शुरन्स विमा कधी काढणार आणि कोणाचे शेतकऱ्यांचे पैसे थकले वगैरे वगैरे. प्रत्येक आम्ही जो संचालक मंडळ आहे निवडणुकीमध्ये मी आश्वासन दिलं होतं, प्रत्येक जण देतात. मी खोटं आश्वासन माझ्या आतापर्यंत वीस पंचवीस वर्षाच्या काळात दिले नाही. शेतकऱ्यांचा जे शेती माल घालतात मार्केटला त्यांना विमा दिला जाईल, काढला जाईल मार्केटतर्फे, असं मी आश्वासन दिलं होतं. आजही मी कबूल करतो. अतुल शेटने पण दिलं होतं, त्याला मी सगळे ठाम आहे, संचालक मंडळ ठाम आहे. निवडणूक झाल्यानंतर सगळे आम्ही जे संचालक आहे, कोणत्या पक्षाचा हा विषय नाही. आज मी वीस वर्ष सभापती म्हणून काम करतो. आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं धोरणाच्या दृष्टीने आम्हाला निवडून दिलेलं आहे. मार्केट कमिटी ऍक्ट मध्ये शेतकऱ्यांच्या मालाच्या विक्रीची व्यवस्था करणं, त्यांना चांगला बाजारभाव मिळवून देणं, गोडाऊन करणं, प्रोसेसिंग युनिट करणं, शीतगृह करणं हे प्रामुख्याने येतं. अगदी मी कबूल करतो की ते मी इन्शुरन्सचं दिलं होतं, सांगितलं होतं. आणि आम्ही सगळे संचालक, माझ्यासह उपसभापती दिलीप शेठ, आपलं प्रकाश ताजने, आम्ही सर्व संचालक हे शेतकऱ्यांच्या हिताची काळजी घेण्यासाठी लोकांनी निवडून दिले, त्याची आम्हाला जाणीव आहे आणि त्यासाठीच आम्ही प्रयत्न करत असतो आणि केलेले आहेत. आता हे जे मला त्याचं दुःख झालं, हे जे काल मी नावं कोणाची घेत नाही, पण ते हे निवेदन द्यायला वगैरे जे आले होते ते शेतकरी संघटनेच्या नावाने वगैरे, आम्ही सुद्धा शेतकरी म्हणून निवडून आलो, सगळे शेतकरी आहोत, पण त्याला त्यांचा हेतू मला शुद्ध वाटत नाही. हा माझा अगदी म्हटलं तरी चालेल, मला माफ करा, परंतु हेतू जो आहे की केवळ राजकीय याच्यातून आणि त्याला राजकीय रंग द्यायचा आणि आमच्या संचालकावर चिखलफेक करायची, हे जे आहे ते योग्य नाही.
संचालक पण उपस्थित होते ना त्यावेळेस,
सांगतो ना, त्यांना नाही, ते वेगळ्या कारणासाठी आले होते, त्यांनी काय नाही, त्यांनी त्यांच्या काय पाठिंबा दिला नाही, ती मागणं तिथे होते उपस्थित. आज ते पण आहे, भास्कर शेठ आहेत, आमचे संतोष शेठ आहेत, वेगळ्या कामासाठी आले होते, मरबळ आहेत, सचिव होते.
त्यांनी त्यांचं म्हणणं खोडलं का नाही?
ठीक आहे, आता आहेत, मी सांगतो ना, पण तो विषय वेगळा घ्या, त्यांना विचारा ते. तुम्हाला मी नम्रतापूर्वक सांगतो की आता सगळ्यांपुढे आहे, मिटिंग पण आमची संपली. मला वाटतं दोन महिन्यापूर्वी ना कवडे साहेब, आम्ही जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना इन्शुरन्स द्यावा, त्यांचा इन्शुरन्स काढावा, जे माल घालतील त्यांच्यासाठी पन्नास लाख रुपयाची अंदाजपत्रकात तरतूद केलेली आहे सगळ्या संचालक मंडळांनी.
आणि ती तरतूद केल्यानंतर शेवटी त्यांना विशेष बाब ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कायद्याअंतर्गत उपयोगी अंतर्गत जे जे आहेत त्याच्यानुसार आम्हाला चालायला लागतं. महाराष्ट्र शासनाकडे मी अतुल शेठ पण बोललो, अजय अनापटच्या कानावर घातलं, पणन मंत्री पणन संचालकांशी पण बोललो. ही विशेष बाब आहे, स्पेशल केस, आणि त्यातून आम्ही करणार आहोत. ते का लगेच केलं लगेच बोललो असं नाही. आता जे शेवटी संचालक मंडळाने आम्ही सेल हॉल करणं, कुठे पत्रे गळतायत, कुठे मार्केट करणं, जमिनी खरेदी करणं हे प्रायोरिटी आहे, कामाला प्रायोरिटी असते. आमच्या दृष्टीने हे जरी असलं आम्ही बोललो, परंतु ते महत्वाचं आहे. आम्ही सगळे मंजुरी आता बऱ्याच आणल्या, त्यांना कामाला दिलेलं आहे. आणि हे विशेष परवानगी असल्यामुळे ते लगेच होत नाही. आता ते आमच्या कायदेशीर सुद्धा त्याच्या अंतर्गत असून त्याला चार चार महिने परवानगी नाही. शेवटी असिस्टंट रजिस्ट्रार पासून डीडीआर, जॉईंट रजिस्ट्रार, पणन संचालक, पणन मंत्री इथपर्यंत ते प्रोसेस असते.
परवानगीला किती महिने लागतात अजून?
याचा नाही अजून पेक्षा मी सांगतो, याला मान्यता आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. हे मान्यता झाल्याशिवाय नाही, आमची इच्छा आहे प्रामाणिक आम्ही केलेलं आहे. हे महाराष्ट्र शासनाने मान्य केलं तरच तरच आम्ही देऊ शकतो, आमची प्रामाणिक हेतू आहे.
तुम्ही आता कायद्याचे तज्ज्ञ आहात, तुम्ही हे बोलण्यापूर्वी विचार करून बोलले असाल आणि मग आता तुम्ही अप्रत्यक्षपणे टोला काढताय.
विचार नाही, मी टोलवा टोलवी नाही, काही करत नाहीये मी. तुम्हाला म्हटलं तसं पाठवलेली तरतूद केली, त्या म्हणतो ना मी, सगळ्या संचालकांनी आम्ही तरतूद केली, त्याच्याशी मी बांधील आहे. परंतु हे लगेच कधी कधी करणार कधी करणार, आणि मला त्याचं एक की आम्ही त्यांनी नाही केलं इतक्या दिवसात वगैरे असं तसं प्रस्ताव पण आज सांगितलंय की तिकडे परवानगीला प्रस्ताव आज संचालक मंडळाच्या याच्यात घेतले की तो प्रस्ताव इन्शुरन्स काढण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांचा तिथे पाठवा. मी पण बोललेलो आहे आणि ती परवानगी आल्यानंतर आम्ही लगेच पाठणार आहे. आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत आम्ही करतोच, पण आता मी पण सेंटर उभे करणार आहे आणि ते पण नंतर त्यांचा दोन लाख रुपयाचा काढणार आहे. पण तो विषय नाही, मी आज सभापती म्हणून मार्केट कमिटीचा बोलतो. संचालक मंडळाने परत हे केलेले मागे सगळं सगळं केलेलं, त्याचा प्रस्ताव पण पाठवला आणि त्याचा फॉलो आम्ही घेतोय. कायदे तुम्हाला म्हटलं तसं ते, आणि मला असं वाटत नाही की शेतकऱ्यांचं आहे तर ते महाराष्ट्र शासन त्याला म्हणजे नकार देईल, परंतु ते आल्यानंतर होईल. त्याची तरतूद जे मेन असली करायला केलेलं आहे,
म्हणजे मार्केट कमिटीमध्ये जो शेतकरी माल विक्री करायला येईल त्याचा विमा उतरवणार,
हा जो मालक शेती घाले तो,
त्याचे हप्ते बाजार समिती भरणार, तो इन्शुरन्स किती वर्षासाठीचा?
हो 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 तो तो आता असं आहे त्याचं फक्त त्याला तुम्हाला म्हटलं तसं माझी बोलणी झालेली आहेत, ते लगेच आता मी तुम्हाला सांगू शकत नाही. ज्यावेळी माझी मंजुरी येईल, जेव्हा आमची त्या कंपनीशी डील होईल, त्यानंतर मी त्याचा सविस्तर बोलेल. हे मी या बाबतीत आता बोलतो की आम्हीच केलेलं आहे, आम्ही सगळे सकारात्मक नाही, आम्ही ॲक्शन घेतलेली आहे. नुसतं सकारात्मक सकारात्मक आम्ही बघणारे बघू असं नाही.
हे आश्वासन काय सगळ्या संचालकांचं नव्हतं, तुमच्या पॅनलचं होतं.
अहो हो ना, पण आता असं आहे, माझ्या पॅनलचं असू द्या, आज मी सगळ्या संचालकाच्या वतीने बोलतोय. मी जे आज बोलतोय ते सभापती म्हणून निवडणूक झालेली आहे तरी देखील मी बोलतोय, मी त्याची ठाम आहे. पण काही लोक केवळ तो राजकीय इश्यू करून की दिलं नाही दिलं नाही, संजय काळेंनी दिलं नाही, झालं नाही, काय नाही, मला त्याचं दुःख झालं. नंतर काही जण म्हणाले की आता आमचे सगळे संचालक सक्षम आहे, सगळे म्हणतोय मी, इथं पक्ष नसतो. मी जेव्हा सभापती आज वीस वर्ष काम करतोय, सगळे संचालकांनी शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या हिताची काळजी असणारे आहेत आणि माझे सगळे सहकारी आहेत, आम्ही निर्णय घेतलेला आहे. मी दिले वगैरे तो विषयच येत नाही, आता तो संपला. परंतु त्याला राजकीय म्हणे भीक मागू आंदोलन करू, आम्ही असं करू तसं करू आणि त्याचा हे काढू, हे मला दुःख झालं. त्याच्यामध्ये दुसरा एक विषय असा झाला मला की आमच्या शेतकऱ्यांचे पैसे राहिले, कोणी एक जण म्हणाले पैसे राहिले, कुणाचे त्यांचे पैसे राहिले नाही, ज्यांनी तक्रार केली जे म्हणाले माझे पैसे राहिले वगैरे, आणि ज्यांचे ज्यांचे पैसे राहिले होते सगळ्यांची यादी आहे.
शेवटी असं आहे की आम्ही ज्यांचे पैसे राहिले त्यांचे मिळून पण दिले बऱ्याच लोकांचे, बरबडे म्हणून आहे, दुसरे काय टोमॅटोचे वगैरे, त्यांचे लायसन्स रद्द केले, त्यांना संधी दिली. कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव पाठवला होता, अतुल शेटला सांगितलं, आम्ही स्वतः भेटलो, सचिव उपसचिवांना पाठवलं, सचिवांनी ठराव केला, त्यांच्या सगळ्या जमिनी जप्त झालेल्या आहेत, त्याच्यावर बोजा चढलेला आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा. त्यातून नंतर दोन चार जणांचे पैसे दिलेले आहेत. जे काय काय म्हणत होते आमचे पैसे दिले ना, असं असं कधी मार्केट कमिटी करत नाही. आम्ही कोणत्याही पक्षाचा असो, कोणीच आमचे संचालक, उदाहरण म्हणून सांगतो की महेश शिंगोटे जे मयत झाले आता, ते राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांचा भाऊ हा डिंगोरेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचे अतुल शेट्टी मित्र आहेत, ते मला अनेक वेळा म्हणाले, पण मी नाही, ते रमेश कापरे असतील आमच्या आगरचे कुठे कोणीही असो, आम्ही पक्षाचं नाही, माझ्या शेतकऱ्यांचे पैसे आहेत, ते जर बुडले तर तिथं आम्ही एकदा दोनदा तीनदा सांगितलं, ते बरबडेचे पण वसूल केलेत. शेवटी त्यांचं आणि त्यांचे लायसन्स रद्द केले, त्यांच्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत. शेवटी असं आहे, राजीव गांधी पंतप्रधान असताना सुद्धा त्यांचा खून झाला, पण डायरेक्ट कायदा हातात घेऊ शकत नाही, आपण लगेच फासावर चढू शकत नाही. कलेक्टर शेवटी आहेत, जप्ती करणार ते आहेत, जप्ती झालेले आहेत आणि ते पैसे आम्ही जे काय थोडेफार राहिले ते मिळून दिलेले, आजपर्यंत सगळे दिलेले आहेत. जे कोणी म्हणाले की आमचे पैसे राहिले आणि काय कारवाई करत नाही, असं नाही. आमच्या सगळ्या संचालकांना शेतकऱ्यांची काळजी आहे, ती काळजी घेणार आहोत, याला पण आम्ही बांधील आहोत, ते करणार आहे आणि तसा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. पण हे जे काय हे झालं म्हणजे निवेदन अवश्य त्यांना अधिकार आहे द्यावा, परंतु मला दुःख झालं की त्याचा राजकीय रंग देऊ नये, काही कॉमेंट करू नये. संस्था आहे शेवटी, कोणत्या सगळी संस्था असेल, शासन असेल, तुम्हाला अधिकार आहे निश्चित की बाबा बघा तुम्ही म्हटले होते करा, सगळं काय करतात. परंतु त्याला मला जे असं आलं आणि आमच्या लोक पण दुःख झालं मला, मी असं म्हणेन की त्याला जे वर स्वरूप दिलं जातं, कोण आले काय आले कसं आलं, इथं करणं, शूटिंग करणं, इकडे यांना दमदाटी करणं किंवा बाई संचालकाबद्दल बोलणं, आमचं काय असं नाही हो, असं नाही चालत. आणि लगेच लगेच केल्यानंतर
खरी जर दमदाटी झाली असेल तर सचिवांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल दाखल केला.
गुन्हा काही नाही असं आहे. शेवटी एक त्यांना आम्ही सांगितलं असं दमदाटी नाही झाली, दमदाटी वेगळं, दमदाटी नाही म्हणते मी, त्याला राजकीय स्वरूप देण्याचं म्हणतो. दमदाटी कुठे स्वरूप वापरला मी, सचिवांचं कुठे ते पण बोलत नाही दमदाटी, दमदाटी नाही. सचिव असा आहे जे त्यांना राजकीय रंग देऊ नये कुणी, त्याला हे करू नये असं बोललो मी, दमदाटी नाही दिला. आणि उंच आवाजात बोलले काही जण, एक दोन बोलले की तिथं आले जे, आणि ते तिथं त्यांचे जर पाहिले तर बरेचसे जण माझ्या विरुद्ध पॅनलचे होते, जे कोणी आले ते खरे शेतकरी बाजूलाच होते, खरे शेतकरी बाजूलाच होते.
तर राजकीय वास,
मला काय म्हणावं पण कोणाची घ्यायची नाही, तुम्ही पहा शंभर टक्के शंभर टक्के राजकीय करून मला शेतकरी, मला नाही, माझ्या आता मी सगळं म्हणेल, माझ्या सगळ्या संचालकांना आम्हाला शेतकऱ्यांची काळजी होती, आहे, राहणार.
राजकीय वास. आता ज्यांनी निवेदन दिलंय ते शिवनेरी शेतकरी संघटनेचे सभासद असावे का त्याच्या आडून काहीतरी प्रयत्न?
मी त्याचा खरं सांगतो, मला ढोमसे वगैरे त्यांना ओळखतो मी, बाकी ओळखतो कोण आहे, ठीक आहे, मी पाहिलं, तुम्हाला माहिती आहे, तालुक्याच्या जनतेला सगळ्यांना माहिती आहे कोण कुठं उभं होतं, कोणत्या पॅनलमध्ये होतं, कुठं होतं, मला काही बोलायचं नाही. एक हजार एक टक्के सांगतो की या राजकीय वास आहे, आम्ही आहे. आणि जे काही वल्गना बोलणं किंवा असं दाखवणं की आम्ही सगळे संचालक मंडळ संजय काळे सह सगळे शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या काय, अहो आम्हाला जनतेने निवडून दिले, आता निवडणूक झाली, आम्ही सगळे संचालक माझ्या सह आम्ही,
आता तुम्ही असं म्हणाले होते की शब्द मी दिलाय तो शब्द पाळायचा मी ठरवेल,
अहो पण आता कुठं ठरविल नाही, एक मिनिट, मी काय म्हणालो तो आपलं बोलणं झालं तर ठरविल नव्हे, मी दिलाय, आम्ही करणार आहोत. आता असं होईल तुम्हाला सांगतो, अपेक्षा वेगळं हो.
पण लोकांनी अपेक्षा पण चूक काय ना?
कालचं जे झालं किंवा जी भाषा वापरली, आम्ही भीक मागवा आंदोलन करून लगेच झालं पाहिजे.
तर त्यांचा ड्रामा वेगळा, पण त्यांनी जी मागणी केली त्या संदर्भात
मग आता पहिल्यापासून माझ्या सुरुवातीपासून मी म्हणतो ना, ते अरे बोलले नाही, त्याला राजकीय वरण देऊ नये. त्यांना अधिकार आहे आम्हाला मागणी करायचा, निवेदन देण्याचा. हे पहिल्यापासून सुरू म्हणतोय मी आज. आता त्यांना अधिकार आहे ना मागणी करायचा.
त्यांच्या निवेदनाला लेखी उत्तर देणार
कोणाच्या
शिवनेरी शेतकरी संघटनेच्या?
लेखी उत्तर आमचा ठराव झाला. लेखी उत्तर काय द्यायचं? लेखी उत्तर काय असे रोज निवेदन येतात, आमचा ठराव झालाय असं आहे. आणि परत मला असं वाईट वाटतं, कोणी काय झालं असं नसतं. असं सगळं आम्हाला संचालक मंडळ वेठीस धरण्याचं असं नसतं. प्रस्ताव आम्ही करत असतो, लगेच काय झालं असं नाही. असं आहे, आम्ही संचालक मंडळ असलं तरी आम्हाला बारा एकची परवानगी शासनाची घ्यावी लागते. एक लाख रुपये सुद्धा, तीन लाख रुपये असं रजिस्टर रजिस्टर आम्ही संचालक, मी सभापती सुद्धा अधिकार नाही. वैयक्तिक असतं ते करता येतं. प्रस्ताव आता हा पण मंजूर झाला, आमच्या संचालक मंडळाने केला तरी त्याला हे परवानगी. आणि ही विशेष बाब आहे इन्शुरन्सची. तर त्यामुळे लेखी निवेदन वगैरे ठीक आहे, आम्ही आता दखल घेतली, नोंद घेतली, त्याचे म्हणतो तसे आम्ही संचालक मंडळाने नोंद घेतलेली आहे आणि केलेलं आहे.
तर विमा उतरवण्यासंदर्भामध्ये कुठल्या मासिक सभेमध्ये ठराव झाला?
कोणत्या हो? दोन महिन्यापूर्वी का तीन महिने कधी? कितव्या महिन्यात? सहाव्या महिन्यात, सहाव्या महिन्याच्या हो.
जुलैमध्ये,
आणि अंदाजपत्रकात पन्नास लाखाची तरतूदही केलेली आहे, तरतूदही केलेली आहे.
सॉरी जूनमध्ये.
इन्शुरन्स कंपन्यांशी बोलणं पण झालेले आहे, चाललंय. आणि तिथे मी पण भेटलो पणन संचालकांना, अतुल शेठच्या कानावर घातले, पणन मंत्र्यांच्या बोललो तिथे की आम्हाला या मान्यता द्या म्हणून.
आता शेतकरी संघटनेच्या या निवेदनामुळे किंवा त्यांनी बाहेर ज्या काही कमेंट्स केली त्याच्यामुळे शेतकरी बांधवांचा गैरसमज होऊ शकतो. तुम्ही शेतकरी बांधवांना काय आश्वस्त कराल?
आम्ही सगळे संचालक, मी माझ्यासह आम्ही त्या जे आहोत ते शेतकऱ्यांची हित जपण्यासाठी कटिबद्ध होतो आहोत. हे असं केलं त्यांनी निवेदन दिलं म्हणून आम्ही करणार आहे असं अजिबात नाही. हे का त्यांनी नाही सांगितलं आणि आम्ही करणार आहोत.
तुम्ही शब्द तुम्ही शब्द लेट केला म्हणून निवेदन आलं.
अहो लेट नाही, लगेच नसतं. आठ नऊ महिने आम्ही जे अधिकृत प्रस्ताव आहे त्याला
तुम्हाला असं वाटलं तर सत्तेवर आलं तर तात्काळ आम्ही इन्शुरन्स काढू,
तात्काळ म्हणजे तात्काळ म्हणजे
जून मध्ये आपण हे केलेलं आहे, एप्रिल मध्ये इलेक्शन झालं, जून मध्ये लगेच आपण मीटिंग मध्ये विषय घेतलेला आहे.
जून मध्ये ना, सहाव्या महिन्यात लगेच.
एप्रिल मध्ये इलेक्शन झालं, तीस एप्रिलला इलेक्शन झालं ना, जून मध्ये लगेच आपण
हो ना, ठीक आहे, हो ना, हा हा लगेच आम्ही मिटिंग घेतली, अंदाजपत्रकात तरतूद केली. शेवटी का
मंजुरी येणे बाकी.
मंजुरी येणे बाकी आहे.
शासनाची हे आल्यानंतर मग आम्ही डायरेक्ट हे करणार ना, अधिकृत जाहीर करणार. त्यावेळी मग तुम्हाला किती काय काय तुम्हाला म्हटलं तसं माझं तर जास्त व्यापक त्याला स्वरूप द्यायचा प्रयत्नच आहे. असं नाही, असं आहे हा
प्रस्ताव एका शेतकऱ्याला किती रुपयाचा विमा किंवा काय नेमकी स्कीम काय आहे
मंजुरी आल्याशिवाय.
आता असं नाहीये. मला ते नाही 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 मंजुरी मी त्याला पहिली प्रथम त्या मंजुरी द्यावा इतक्या इतक्या लाखाला, मग त्याच्यात कंपन्याशी बोलून मग कसं आहे ते मी डिटेल माहिती देईल तुम्हाला, मग त्याप्रमाणे देऊ शकतो.
प्रस्ताव तर सबमिट केला असेल ना,
आता मग कशाला बोलायचं हवेत.
काय अजून सांगायचं?
आणि नाही, आणि हे असं म्हणजे त्याचं मला दुःख होतं लगेच बाईट देणं हे करणं. त्याला शंभर टक्के जर प्रामाणिक हेतू असा असं बाईट देत ना बसणार हो. आमच्या बरोबर बोलणार असं बोलले होते असं बोलले होते, किंवा जे अग्रेसिव्हपणाने एक दोन जे बोलले आमचे पैसे राहिले त्यांचे पैसेच नाही. एक तक्रार अर्ज सुद्धा मार्केट कमिटीकडे नाहीये की आमच्या आमच्या टोमॅटोचे म्हणा कशाचे पैसे राहिले.
त्यातले एक दोन जण कोण होते त्यांचे होते ते पैसे होते, ते मला मला स्वतःला फोन केले होते, त्याचे दिले पैसे. असं कधी नाही. आम्ही आम्हाला सगळे शेतकरी सारखे, सगळे आडते सारखे. जो आडता चुकला, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेना असो, आणि आम्ही कोणी संचालक आम्हाला पाठीशी घालत नाही, मी सुद्धा घालत नाही. शेतकरी महत्वाचा आहे, त्याचे पैसे आणि ते बुडवले नाही, आणि यांच्यावर सुद्धा सगळ्या तुम्हाला हे सगळ्या कॉपी देतो, सगळ्यांवर हे केलेलं आहे आणि करणार.
ते जे शेतकरी आले त्याच्यामध्ये संदीप गंभीर नावाचे शेतकरी होते, ते तुमचे सहकारी आहेत, मित्र आहेत, तुम्ही त्यांना काही शब्द दिले होते असं कळतं.
हा, कसले शब्द असं मोघम नाही. आता कोणते काय शब्द म्हणजे कसं
काय तज्ज्ञ संचालक करू नका.
म्हणून ते आले होते.
प्रश्न काळे साहेबांना आहे.
तज्ज्ञ संचालक म्हणजे आता कसं आहे, सगळंच बोलता येत नाही. आम्ही काय अतुल शेठ आम्ही बघू, सगळंच बाहेर बोलता येत नाही, पण काय दिलते, कुठं दिलते, कसलं ते कुठलं तज्ज्ञ वगैरे काय ना काय. इथं कायद्यात पूर्वी तरतूद होती मार्केट कमिटीला, आता नाहीये. आणि कुठे ठीक आहे आम्ही, आणि सगळंच बोलायचं नसतं हो. समोर तुम्हाला म्हटलं तसं काय असं एवढं आता काय ठीक आहे, काही गुपित ठेवायचं असतं, घरगुती आहे आमचा विषय.
माऊलीजी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काल काही शेतकरी संघटनेचे लोक इथं आले, त्यांनी निवेदन दिलं की संजयराव काळे यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा विमा उतरू सत्तेवर आम्ही आल्यावर, ते सत्तेवर येऊन काही महिने झाले, अद्यापही विमा उतरलेला नाही. तुम्ही संजयराव काळे यांच्या विरोधी पॅनलमध्ये निवडून आलात. संजयराव काळे शब्द फिरवतात का, शब्द पाळत नाहीत का?
प्रश्न हा आहे, शब्द कुणी दिला होता याच्यापेक्षा शेतकऱ्यांचा विमा काढणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. तो शब्द कुणी दिलाय, कोणत्या पॅनलने दिलाय, पण शेतकऱ्यांचा विमा काढणं जाणं गरजेचं आहे. आणि त्या कामी मला वाटतं आमची पहिली किंवा दुसरी किंवा तिसऱ्या मीटिंगमध्ये आत्ता सभापतींनी सांगितलं त्याप्रमाणे पन्नास लाखाची प्रोव्हिजन केलेली होती. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कायद्याच्या या सगळ्या चौकटीतून जाताना अनेक गोष्टींना आता ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे विशेष परवानगी याला पणन खात्याची घ्यावी लागणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाजार समिती पणन कायद्यानुसार चालत असताना त्याला अनेक परवानग्या घ्याव्या लागतात आणि त्या परवानगीच्या कचाट्यामध्ये ते अडकलेलं आहे. ती परवानगी आल्यानंतर शेतकऱ्यांचा विमा शंभर टक्के काढला जाणार आहे, त्याबाबत दुमत नाही.
त्यांनी दिलेलं आश्वासन तर सगळीच लोकांनी त्यांचं ऐकलं असतं तर कदाचित तुम्ही या खुर्चीवर बसले नसते. त्यांची आश्वासनं फसवी होती किंवा दिशाभूल करणारी होती असं तुम्ही त्यावेळेस प्रचारात सांगत होते.
तो राजकारणाचा मुद्दा झाला. हा मुद्दा शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत आहे. जो आमचा भाऊ, जो आमचा शेतकरी, ऐका माझं ऐकून घ्या, शेतकरी जर भले तो त्यांनी केलेला प्रचारातला मुद्दा होता,
म्हणजे प्रचारातले केलेले मुद्दे
निवडणुकीनंतरचा विषय वेगळा होता, निवडणुकी अगोदरचा विषय.
पण आता इथं या टेबलवर बसलोय आम्ही, कोणत्या पॅनलचे म्हणून बसलो नाही, या तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामासाठी बसलेलो आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मालाला बाजार भाव, त्यांना सुविधा देण्यासाठी बसलो. त्याच्यामुळं हे प्रश्न कोणत्या पॅनलचे नाहीत, आता या सगळ्या शेतकऱ्यांचा आहे आणि त्याच्यासाठी प्रामाणिक भूमिका सगळ्या संचालकांची, केवळ सभापती किंवा आम्ही विरोधात आहे म्हणून आमची ती भूमिका नाही असं नाही, सगळ्यांची ती भूमिका आहे. त्याच्याकरता सरकारी परवानगी आल्यानंतर निश्चितपणाने ते होणार आहे. त्यामुळे गैरसमज लोकांनी कृपा करून करून घेऊ.
त्यावेळेस संजयराव काळे ज्या पद्धतीने लोकांना कन्व्हिन्स करत होते, त्यांचा वचननामा होता किंवा प्रचाराचे काही मुद्दे होते, हे मुद्दे सगळे फेक आहेत असं तुम्ही म्हणायचे. हा फक्त निवडणूक निवडणुकीपुरता जुमला होता का?
ऐका ना, ऐका ऐका ना, प्रश्न हा आहे, निवडणूक हा एक वेगळा मुद्दा आहे आणि निवडून आल्यानंतर आता मग मोदी साहेब पण पंधरा लाख म्हणले होते, तो जुमला असतो, पण इथं तसं नाही. त्यांनी काय सांगितलं, शेतकऱ्यांचा विमा काढायचा आहे. आम्ही भले त्यांच्या विरुद्ध पॅनलमध्ये आहे, पण आम्ही देखील त्या मुद्द्याशी सहमत आहोत आणि त्या कामी आम्ही सगळे संचालक मिळून त्यासाठी प्रयत्न करतोय. पंधरा पन्नास लाखाची प्रोव्हिजन देखील झाली. सरकारची परवानगी येणं आवश्यक आहे. सरकारी परवानगी आल्याशिवाय इथं दहा हजार रुपये सुद्धा खर्च करता येत नाही, त्याच्यामुळे ती परवानगी तर आली पाहिजे. शेवटी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये गावात काम करता, तिथे देखील अनेक दोन ट्रॉल्या टाक मुरमाच्या टाकायच्या तर तुम्हाला कुणाची तरी परवानगी लागते, बीडीओची परवानगी लागते, शिओची परवानगी लागते. तसंच यातला देखील पणन खात्याचं बंधन आहे आणि ते बंधन आम्ही निश्चितपणाने त्याच्यासाठी प्रयत्न करून ते आले की विमा होणार.
माऊली खंडागळे निवेदन देणाऱ्या शेतकऱ्यांबरोबर की काळे साहेबांसोबत?
मी बाजार समिती बरोबर देखील आणि शेतकऱ्यांबरोबर देखील.
दोघांबरोबर
मुळात भूमिका सगळ्यांची एकच आहे ना, न्याय जर द्यायचा तर काय विषय.
एकच आहे. त्यांची मागणी आहे, त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला आमचं दुजोर आहे.
फक्त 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 आमचं म्हणणं आहे फक्त शेतकऱ्यांनी समजून घ्यावं. यातल्या तांत्रिक अडचणी मगाशी मी म्हणालो, एक ट्रॉली मुरमाची टाकायची असेल पाचशे रुपये खर्च होतात, पण त्याच्याकरता देखील परवानगी लागते.
त्या तुमचेच काही कार्यकर्ते पण होते, मग त्यांना सल्ला काय?
नाही नाही कोण होतं मला माहित नाही, कोण होतं ते ऐका ना, मी मी काय सांगतो, तुम्ही कोणी असू द्या, ते शेतकरीच होते, ते काय कुठले पाकिस्तानातले आले नव्हते.
साहेब, नाव घेऊन सांगू का? मग त्यांनी निवेदन दिलं ते योग्य केलं, त्यांची मागणी योग्य आहे.
त्या बांधवांना ते निवेदन देऊ द्या त्यांनी, पण ज्या पद ज्या पद हा मागणी अयोग्य असायचं काय कारण नाही. आणि आम्ही मागणी नाकारतोय ते कुठे, बाजार समितीने ऑलरेडी त्याच्याकरता प्रोव्हिजन केलेली आहे, सभापतींनी सांगितलं
त्यांनी असं पण म्हणलं आमचं काही मागचं बाकी आहे, पैसे वेळेवर दिले जात नाही.
नाही. हे बघा, ज्यांचे बाकी आहेत त्यांचे काही पैसे दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळेला तो विषय मीटिंगमध्ये आला, त्याला काही मुदत देखील दिली होती. ज्या ज्या मुदतीमध्ये बाजार समितीमध्ये ज्यांचे ज्यांचे येणं बाकी राहिलं तशा प्रकारच्या आपल्याकडं ज्या काही तक्रारी दाखल झाल्या त्या लोकांचे पैसे देण्यासाठी बाजार समितीच्या वतीनं मगाशी सभापतींनी सांगितलं त्या पद्धतीनं त्या व्यापाऱ्याच्या जमिनीवरती बोजा चढलेला आहे. ती प्रक्रिया सुरू आहे. आज आपण बाजार समिती काय, बँक काय, एखादी पतसंस्था, आर्थिक संस्था काय, शेवटी वसुली करताना जे कायद्याने करायचं असतं ते सगळेजण ते करतायत. म्हणजे बाजार समिती त्याच्यात करते,
ज्या लोकांनी निवेदन दिलं त्यातले काही समर्थक तुमचे होते, ते तुम्हाला भेटून परस्पर तुमच्या कामावर हा मुद्दा घालू शकत होते.
असू शकतील, घालू शकत होते, पण नाही, मला नाही मला अजिबात माहीत देखील नाही.
इथं इश्यू करण्याची गरज काय? तर तुमचा त्यांना आतून पाठिंबा होता.
ते मी रात्री आता मला प्रीतम शेटनी सांगितलं, काल मी हॉस्पिटलमध्ये होतो, तिथं मी ती फेसबुकला ती व्हॉट्सअपला एक पोस्ट पाहिली होती आणि ती राजेंद्र ढोमसे यांची होती. कोण आलं होतं हे देखील माहीत नाही, फक्त राजेंद्र ढोमसे यांच्या लेटर पॅडवरती ते एक पत्र होतं. तर ते मला वाटतं की थोडी चौकशी करणं गरजेचं होतं. म्हणजे उगीचच बदनामी करण्याच्या हिशोबाने ते असू नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
भविष्य काळामध्ये तुम्ही काळे साहेबांसोबत मार्केट कमिटीच्या विकासासाठी
हा, शंभर टक्के, पण चुकीच्या चुकीच्या मार्केट कमिटीच्या नाही, शेतकऱ्यांच्या विकासात चुकी चुकीच्या कामासाठी नाही.
मार्केट तुम्ही काय चुकीचं होतंय?
त्याचं आज नाही होत, उद्या जर झालं तर आम्ही विरोधातच आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.